Lot of beautiful butterfly. Wow! I love butterflies. We do love butterfly, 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 butterfly. Where are you going? Where are you going? Where are you going? Where are you going? Out in the garden, out in the garden, out in the garden, out in the garden.
काय करते?
Dancing, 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 dancing. Pretty, pretty butterfly, pretty, pretty butterfly, lovely, lovely butterfly, lovely, lovely butterfly, pretty, pretty butterfly, pretty, pretty butterfly, lovely, lovely butterfly, lovely, lovely butterfly.
संपला.
आज्ञाचं गाणं पाठ कसं काय?
आणि सगळी गाणी पाठ असतात ना?
Butterfly, butterfly.
आज्ञा डान्स नाही पाठ झाला तो.
दाखव ना.
हा बघते ना,
आपलं गाणं येत होतं तिला डान्स करता.
रील करते ना ती.
ॲपल लाव, ॲपल.
अरे वा मस्त. हे बघ पायनॅपल फ्लेवरचा केक.
वाव, माझं फेवरेट. वाव,
तुझा कुठला फेवरेट? पप्पाचा फेवरेट आहे पायनॅपल.
माझा आहे,
तुझा कसला
माझा फेवरेट कलर आहे.
Favourite colour? Yellow.
हा,
अच्छा ठेव, चल मला पटकन बेक करू दे. ठेव बाबू, ते हात नाही सारखा सारखा त्याला खराब होईल ते.
मिक्स करते. कसं टाकते?
केक आज मी कढईतच बेक करायला ठेवले, ओव्हन नाही लावला. ओव्हन आता लावायला आला कंटाळा मला, पटकन कढईमध्येच लावलं बेक करायला. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे माझ्या मिस्टरांचा बड्डे. तर बड्डे काय आम्ही छोटासाच केलं, जास्त काही मोठा नाही आहे, घरातल्या घरातच करतो. मुलींना थोडंसं बाहेर फिरायला न्यायचं होतं, पण मुलींची शाळा होती त्याच्यामुळे ते राहिलं. तर त्यांना 2-3 दिवसात घेऊन जाऊ. तर आम्हाला ॲक्च्युली जायचं आहे मंदिरामध्ये, गणपती मंदिरामध्ये दर्शन जरा घ्यायला जातो बाप्पाचे, आणि त्याच्यानंतर आम्ही केक कटिंग करतो, कारण आई पण घरी नाही आहेत, आई गेल्यात बाहेर गेल्यात, तर त्या आल्यानंतरच आम्ही केक कटिंग करतो. दाखवते मी तुम्हाला काय तयारी केली ती. तयारी काही छोटीशी केली, जास्त काही, थोडीशी 4-5 फुगे लावलेत मी, कारण मला वेळच नाही मिळाला. कारण केक बनवण्याचा दुपारचं जेवण झालं, दुपारी पण जेवणामध्ये मी पालक पनीर, त्यांना मटकीची भाजी होती ती केली, त्याच्यानंतर डाळ भात वरण भात वगैरे आणि गुलाबजामुन, सकाळी शिरा, असं काहीतरी जेवण केलं. साधं सिंपल जेवण केलं, कारण आज आम्हाला संध्याकाळी आम्हाला रात्री चायनीज खायचं आहे, त्याच्यामुळे दुपारी सिंपल जेवण केलं, म्हणजे साधं सिंपल जेवण केलं.
आता बड्डे करतोय आणि त्याच्यानंतर बघू हॉटेलमध्ये जर जायचं असेल तर हॉटेलमध्ये जाऊ, नाही तर मग पार्सल घेऊन येऊ घरी, कारण आज्ञा व्यवस्थित खात नाही, मग घरीच बहुतेक घेऊन येऊ. जास्त उशीर झाला तर मग घरीच घेऊन येऊ आणि आई पण घरीच आहे, त्याच्यामुळे मग शक्यतो घरीच घेऊन येऊ पार्सल आणि घरी खाऊ. <laughs> तर चला दाखवते आमच्या बड्डेची काय तयारी चालू झालेली आहे ती दाखवते. चला इकडे यांचे गेम चालू आहेत, खेळत आहेत. Happy birthday,
Thank you.
welcome. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs> आपली फॅमिली मेंबर असतील ते पण तुम्हाला विश करतील, तर त्यांच्यातर्फे पण मीच तुम्हाला विश करते हॅपी बर्थडे.
Thank you, धन्यवाद.
<laughs> तर बघा छोटंसं मी एक थोडेसे थोडेसेच फुगे वगैरे लावलेत, कारण मला काही डेकोरेशन जमत नाही आणि त्यात माझा केक करण्यातच बराच वेळ निघून गेला, की जेवण करण्यात, केक बनवण्यात आणि तयारी करण्यात, त्यांच्या शाळा वगैरे सगळं होतं, त्याच्यामुळे काय सॉरी पप्पा, जास्त काय मी डेकोरेशन तुम्हाला केलं नाही.
It's okay.
<laughs> डेकोरेशनचं काम आमच्या बड्डेला पप्पा करतात आणि आज पप्पांचा बड्डे होता, त्याच्यामुळे ते बोलले मी काही करणार नाही.
बरोबर आहे, मी कशाला करू?
ते बोलले माझा बड्डे मी कशाला करू, बरोबर ना?
बरोबर.
तर ठीक आहे, ठीक आहे, आमचं छोटंसं डेकोरेशन मान्य करून घ्या आता. <laughs> आलेलो आहोत मंदिरामध्ये, गणपती मंदिरामध्ये आले दर्शनाला. तर उशीर झाला आम्हाला आणि सगळं आता मंदिर थोड्या वेळ बंदच होईल ॲक्च्युली, कोणच नाही आहे मंदिरामध्ये, बघ शांत. 9 वाजलेत, रात्रीचे वाजलेत 9. मंदिर बघू शकता आमच्या इथला, खूप छान आहे भिवंडीतला गणपती मंदिर. आणि आज मस्त शूटिंग करायला मिळते, नाही तर नेहमी आले का नेहमी गर्दी असते आणि आज बाप्पाची मस्त शूट करायला मिळालं मला. काय हो यूट्यूबला तुझं नाव काय? दिव्या. मोरया गणपती बाप्पा मोरया. इकडे सगळे अष्टविनायकच्या मूर्ती आहेत, छोटे छोटे मंदिर आहेत. तर जे अष्टविनायकचे गणपती बाप्पा आहेत, सिद्धिटेक, बल्लाळेश्वर, वरदविनायक, चिंतामणी, विघ्नेश्वर, गिरिजात्मक, महागणपती असे सगळे अष्टविनायकचे छोटे छोटे मंदिर आहेत. म्हणजे एक देवारासारखंच बनवलेलं आहे. तर सगळे अष्टविनायकचे गणपती आहेत इथे या मंदिरामध्ये. मंदिर खूप छान आहे, सुंदर आहे, स्वच्छ आहे. उशीर झाला त्याच्यामुळे बघू शकता रात्रीचे 9 वाजलेत, आम्ही जरा लेट आलो त्याच्यामुळे, नाही तर गर्दी असते इथे. जास्त मंगळवारी संकष्टीला आणि जेव्हा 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 गणपतीचे उत्सव वगैरे असतात त्यावेळी खूप गर्दी असते आणि अशी पण असते गर्दी, पण थोडी कमी असते. आणि आता कोणच नाही, आम्हीच फक्त मंदिरामध्ये आता आणि थोड्या वेळात मंदिर बंद होईल. पण ठीक आहे, आम्हाला बाप्पाचे दर्शन झाले, आता दर्शन घेतो आणि त्याच्यानंतर आम्ही इथून निघतो. तर चला मंडळी.
प्रसाद आहे दर मंगळवारी दुपारी 12:30 ते 2 वाजेपर्यंत. सर्व भाविकांनी श्री प्रसादाचा लाभ घ्यावा. अन्नदान आता नवीन वाटतं हे चालू केलं आहे, कारण आधी नव्हतं इथे. मंगळवारपासून दुपारी 12:30 ते 2 वाजेपर्यंत अन्नदान. आईस्क्रीम पाहिजे होती तर आले आईस्क्रीम. आईस्क्रीम नाही, दूध कोल्ड्रिंक प्यायला आलेत.
आता आम्ही आलो आहे फालुदा आपला सॉरी दूध कोल्ड्रिंक पियाला. फेमस दूध कोल्ड्रिंक आहे एरोची. आता कृपाची इच्छा होती दूध कोल्ड्रिंक पियायची, आज आम्ही आलो आहे दूध कोल्ड्रिंक प्यायला. कृपाला खूप आवडते.
कृपा नेहमी येते पप्पाला घेऊन.
पण फेवरेट आहे.
गपचूप बघा, सांगत नाही आम्हाला.
कृपाची फेवरेट आहे,
पप्पाने मी येते कधीतरी.
खूप आवडली. संपवशील ना?
हा
संपवशील ना? पूर्ण पूर्ण संपवशील ना?
हा
Very good.
दूध कोल्ड्रिंक इथलं फेमस आहे. या मी नाही असते, या दोघी जणी येतात, जास्त करून येते पप्पासोबत है ना दूध कोल्ड्रिंक प्यायला. मी नाही, मी कधीतरी येते, मला काही एवढी आवडत नाही. मला कुल्फी आवडते जास्त, हे नाही आवडत, किंवा फालुदा ते आवडतं.
संपले, आईस्क्रीम संपला.
तर <laughs> जेवायचं आमचं कॅन्सल झाला. जेवायचं तर पार्सल घेतोय घरी जेवायला. तर इथे एक फेमस हॉटेल आहे, तिथे चायनीज खूप छान मिळतो व्हेजसाठी, मोमोज पण. आता आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे आज आम्ही व्हेज खाणार आणि व्हेज खायचं असलं का चायनीज बरं वाटतं. बाकी सगळ्या गोष्टी तर मी घरी करते, चायनीज फक्त मला थोडा 19-20 ठीकठाक होतं, एकदम परफेक्ट नाही होत.
हो पहिले खा, तू नंतर बोल. सर्वात
म्हणून पार्सल घेते आणि त्याच्यानंतर घरी निघते.
पार्सल
तर चला मंडळी, आता घरी भेटूया. औक्षण करायचं आता पप्पाचं.
ऑप्शन बॉक्स
सकाळी पण राहून गेलं गडबडीमध्ये, कारण यांच्या शाळांमध्ये ना सगळं गडबड चालू होती. यांच्या स्कूल असेल ना तर सगळी गडबड गडबड गोंधळ असतो नुसता. हे काय केलंस, काय केलंस हे? 39 38 काय आहे?
मी नाही केलं, दीदीने केलं.
दीदीने केला. अच्छा, मला वाटलं तू केलंस काय. आणि दीदी काय कोपऱ्यात करते, काहीतरी चाललं वाटतं हिचं.
हे आमच्या नीताने बनवलेला केक आहे,
आणि हे बघा, साधा सिंपल केक बनवलं आहे. नाव दाखवा.
Happy birthday.
Happy birthday.
Pineapple cake आहे.
पायनॅपल फ्लेवरचं केक आहे. केक पण एकदम सिम्पल बनवलं आहे मी, जास्त काही बनवलं नाही व्यवस्थित.
पण दिसतो तर मस्त, मला खूप आवडला.
हां ठीक आहे.
दोन फुगे दिलेले आहेत.
हां,
कुठे गेले?
दोन एकच एकच.
मागच्या ते ह्याला कधी ॲनिव्हर्सरीला पण दिले नाही.
अॅनिव्हर्सरीला पण दिलं, पण ते एडिटिंगमध्ये निघून गेला.
ॲनिव्हर्सरीला एडिटिंगमध्ये नाही, तिने चुकीची दिलेली आहे त्यावेळी.
दोन फुगे गेले. दे ना.
11वा बड्डे होता आणि दिलेली 10वा बड्डे म्हणून दिलेला
अरे पण 38 दिला आणि 39 दिला, म्हणजे 38 कंप्लीट झाला. हा फोडायचा आणि 39 दाखवायचा, असं तिने असं कृपाने बनवलं, मी नाही.
असं. अच्छा,
आरतीने.
हो, फोडून आता 38, तुमचा आता 38 खतम होने वाला है.
हा फोड फोड,
खतम होने वाला है.
मी फोडू? 3
उलटा गेला.
3 2
ए सुई लागेल ना
मला लागेल.
1.
बाबा. 38 पप्पाचे संपले, पप्पा झाले 39चे.
39 years old. Happy birthday पप्पा.
<laughs> Happy birthday,
Thank you thank you
Happy birthday.
happy birthday.
thank you.
अरे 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 अरे, एवढी खुश झाली.
अरे अरे, तुला काय आला?
अरे अरे, हिला काय आला, हिला काय आला? <laughs> कशी नाचते तू? सकाळी कशी नाचली?
हा दिला आईने, हा दिला आज्ञाने आणि हा दिला.
<laughs>
कोणता टॅग लावू?
रुपान. हा हा मस्त दिसतो बघ लाईटिंग.
तिन्ही टॅग लावतो आता.
तिने पण टॅग लावा, चला तिघींचे पण.
तिघींचे पण टॅग.
<laughs> केकची वाट लावली, चल.
आता काय करणार, कोणाला नाराज नाही करू शकत ना.
हा बरोबर, पप्पाच्या पण तिन्ही पण लाडक्या पोरी आहेत ना.
तिन्ही लाडक्या पोरी, मग कोणाला नाराज नाही करायचं.
<laughs>
तिन्ही लाडक्या पोरांनी सगळा अरेंजमेंट केली आहे. पहिल्या बोटीनी केक बनवलाय आणि दुसऱ्यांनी डेकोरेशनचं सामान आणि गिफ्ट एक केलाय आणि तिसऱ्यांनी
मोठी पोरगी.
तिसऱ्याने काय केलं?
हिने काय केला? हे काय नाही केलं हिने.
तिलाच नाही, काय नाही केलं.
काय का?
नाचली, डान्स केला, डान्स केला.
डान्स केलं, डान्स केलं.
अच्छा, डान्स केला सकाळी तिने. कुठला डान्स का तो?
तो
अच्छा, तू व्यवस्थित लावणार नाहीस.
बटरफ्लाय
वाट लावली.
नाही वाढ नाही लागले.
बस झालं, बस झालं, हे नको लावू.
बस.
हा मोठा.
अरे वा, आज आज्ञा आणि पप्पा मॅचिंग आहेत. आज मी वेगळी आहे.
Thank you.
कृपाची पण पॅन्ट मॅचिंग आहे. <laughs> Happy birthday, happy birthday, happy birthday.
अरे गुलाबजामुन.
काय करताय? आंघोळच करताय तांदळाने.
अर्धा बरं, अर्धा.
जास्त नको भरू.
पप्पाचे फेवरेट गुलाबजामुन.
पप्पांचे फेवरेट गुलाबजामुन.
मला पण एक बनवलं. नाही, फेवरेट.
तिला दे बाबा पहिले.
Happy birthday.
Thank you. Gift नाही दिलं? गिफ्ट
Happy birthday. थांबा, आता मी माझा गिफ्ट आणते पप्पा.
दोघांनी दोघांनी बोला.
दोघांनी दे, दोघांनी.
आमच्या दोघांचा गिफ्ट आहे.
अच्छा, कृपाचा आणि आज्ञाचा गिफ्ट आहे, पण हा gift
Happy birthday पप्पा.
Thank you.
हां एक कृपाने बनवलं आहे,
आमच्या कृपाने
Chocolate bouquet.
चॉकलेट बुके बनवलं आहे. कृपातर्फे गिफ्ट आहे, सॉरी आज्ञातर्फे पण. बस.
Oh no,
ओ no, केकवर पडलात.
cake पडला. आज आणि कृपातर्फे आम्हाला गिफ्ट भेटलेलं आहे.
हां, हे नुसते नावाला पप्पाचं गिफ्ट आहे, पण थोड्या वेळाने हे दोघंच खातील.
दोघं आता तुडवतील आता.
<laughs> Cut cut नाही, मी ठेवणार आहे.
cut cut.
<laughs>
हे वा, पप्पाचा आवडती चॉकलेट आहे.
हां, पप्पाची आवडती किटकॅट आहे, ती फक्त पप्पाला भेटेल. बाकी तर सगळे या लोकांनीच यांचीच
हा लॉलीपॉप चुप्पा चुप पप्पाचा खात नाही लॉलीपॉप.
पप्पाला पण हे बघा, पप्पाला काय आलंय हो, काय आणलं बघ, लॉलीपॉप आणलं मला.
लॉलीपॉप, अरे बाबा, चला लॉलीपॉप खायचं फोडू खाऊ मी?
<laughs>
हा.
हा, मी लॉलीपॉप खातो.
चुपा चुप.
चुप चुप, काय चॉकलेट आणलंय?
छोटा बच्चा.
हा, पप्पाच्या लायकी तरी आणायचे.
हा लॉलीपॉप नाही आवडत.
पप्पा असे चॉकलेट खातात?
पण मी काय लॉलीपॉप खातो?
मी खाऊ का?
चॉकलेट बघ कसलं आणले नी.
मेंटोस.
मेंटोस मिंटो आटे.
पप्पा खातात मेंटोस खातात.
चुप्पा चुप पप्पा खातात की कधी?
मग माझ्या पप्पाला खायचं.
ए,
माझा गिफ्ट.
मला आणलाय, मला नाही आवडत.
मग मी खाऊ का?
<laughs> ना आवडत मी का? त्यांनी त्यांची तयारी केली आहे ॲक्च्युली.
म्हणजे तुमची तयारी केली तुम्ही लोकांनी.
हा, तर तुमचं फक्त तुम्हाला नाव आहे पप्पाला गिफ्ट म्हणून, बाकी त्यांनी त्यांची तयारी करून ठेवले.
नाही, पप्पाला टॉफी सगळे एवढे असो, पप्पा टॉफीच खातात.
पप्पा कधी टॉफीज खातात.
कधी खातात पप्पाला. आता आई ऑप्शन करते. मगाशी तिकडे वाईट दोन.
घुमवते कशी.
आपल्या बर्थडे पेक्षा पोरांना जास्त खुशी होते ना बाबू? ते चांगलं दिसत.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa.
पप्पा पप्पा
तुला भरोसा नाही काढायचं का?
आई.
Birthday papa, happy birthday dear पप्पा.
Packing बिकिंग काय केली नाही आम्ही.
अरे वा, चार आहे.
1 2 3 4.
परफ्यूम घेतलेत पप्पासाठी 4 वेगवेगळ्या.
परफ्यूम घेतलेत, एक मला, एक नीताला, एक कृपाला आणि एक आज्ञाला. व्हेरी गुड ना आज्ञा?
माझा हा माझ्या
हां, मस्त परफ्यूम.
हा चालेल, तुझ्या लास्टचा.
मी लावून बघितली मग अशी, छान वाटले मला.
आणि हा इयरफोन घेतलाय बोटचा, मला पाहिजेलच.
आणि हे इयरफोन आहेत, बोटचे इयरफोन आहेत.
मी दिवस पण बोललो होतो बोटचे दुसरे घेतलेले आता 3-4 दिवस अगोदर, पण मला काय आवडले,
पप्पाला पाहिजे होते, त्यांनीच ऑर्डर केली. 4 दिवस आधी आधी पण एक असेच घेतलेत ना, त्यांना बास नाही आवडलं म्हणून परत रिटर्न घेतले दुसरे नवीन.
पण ते आवडले नाही. बास बीस मजा नव्हती, म्हणून रिटर्न केले आणि हा नवीन घेतला.
हा शर्ट आधीच घातलाय, त्याच्यामुळे सगळे गिफ्ट काय सरप्राईज झालेले आहेत ना, सगळे सरप्राईज. तर इथे आम्ही रेस्टॉरंटमधून जेवण मागवलेलं आहे. राईस आहे, शेजवान राईस, शेजवान भेल आहे, मंचुरियन आहेत, ड्राय आणि हे ग्रेव्ही आहे नाही, चटणी आहे, शेव आहे आणि हक्का नूडल्स आहेत साधेवाले.
मला अक्का
तरी बघा घरामध्येच आम्ही हॉटेल तयार केलं आहे आता, टेबल वगैरे लावून.
जाऊ मग
करतेस
ड्रॉइंग.
ड्रॉइंग करतेस? अशी कशी ड्रॉइंग करतेस? हां,
दीदीचे आहेत माझे नाही.
दीदीच्या आहेत मग दीदी ओरडेल ना. काय चालू आहे तुझं नाटक?
बघ तुला बघतात सगळे. काय करते आज्ञा? सरळ बघ, अशी वाकडी का बघतेस? असं तोंड कर, तोंड दाखव, काय करते सांग.
ड्रॉइंग
ड्रॉइंग, ड्रॉइंग करते ते, ड्रॉइंग.
ड्रॉइंग करते, ड्रॉइंग.
अच्छा, तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथे एंड करते.
ड्रॉइंग.
आता जेवून खाऊन घेतलेला आहे, झोप आलेली आहे तर चांगलीच मस्तपैकी आराम करते थोडा. सकाळी परत लवकर उठून रेग्युलरची आपली जी कामं आहेत तीच होणार आहे. मग तर आजचा हा माझा बड्डेचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करत नाही तुम्ही व्हिडिओ बघत, जसे व्हिडिओ बघताय तसं सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करायला का आपल्याला पैसे लागत नाहीत किंवा लाईक करायला पण पैसे लागत नाही, कशालाच पैसे लागत नाही. त्याच्यामुळे नक्की लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर ते आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करत राहा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.